मला तुम्हाला कशावर तरी एकाग्र झालेलं पाहायचंय, ते काहीही असो. कारण जर तुम्ही एकाग्र राहिलात तर हे विश्व उलगडेल. तुम्ही जीवनात कोणत्याही प्रकारचं कार्य निवडलेलं असेल किंवा जर तुम्ही निष्क्रियता निवडली असेल, कसंही असो, जर तुम्ही एखाद्या गोष्टीवर तीव्र एकाग्रतेची पातळी राखली तर त्या कार्याचा मोबदला म्हणून अनेक गोष्टी प्राप्त होतील. मग ते कला, संगीत, खेळ, अध्यात्म किंवा कृपा असो, ते काहीही असो, ते तुमच्या एकाग्रतेमध्येच आहे. तुमची एकाग्रता ही किल्ली आहे शक्यता उघडण्यासाठी. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही तुमच्या अस्तित्वाचं परमस्वरूप उलगडण्याचा प्रयत्नात असाल तर संपूर्ण एकाग्रता गरजेची आहे. सगळ्यात महत्त्वाचं एकाग्रता. ही एकाग्रता टिकवण्यासाठी एक महत्त्वाचा घटक म्हणजे तुम्ही हे आणि ते यामध्ये संभ्रमित नाही आहात, तर स्वतःमध्ये विशिष्ट एकसंधता किंवा संतुलन आणणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला एका विशिष्ट पातळीची एकाग्रता साध्य करायची असेल तर तुम्ही जे काही निवडता त्यावर तुम्ही एकाग्र राहावं.
But stay focused.